नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी झटपट आणि tasty असा फालुदा बनवणार आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असं थंडगार फालुदा खायला भेटलं की मग अगदी मन शांत होतं. तर इथे मी या पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध घेत आहे. कोणतंही दूध घेऊ शकता, म्हशीचं घेतलं तरी चालेल किंवा मग गाईचं घेतलं तरी चालेल. अर्धा लिटर दुधामध्ये इथे मी इन्स्टंट आईस्क्रीम मिक्स आणि ते स्ट्रॉबेरी फ्लेवरचं आहे आणि यामध्ये शुगरही ॲडेड आहे, त्याच्यामध्ये शुगर टाकायची गरज नाही आहे. तर हे एकशे पंचवीस ग्रॅमचं पॅकेट आहे, ते पूर्ण पॅकेट मी याच्यामध्ये टाकत आहे. याने काय होईल, आपल्या फालुद्याला छान कलर येईल. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेतलं तरी चालेल किंवा मग कस्टर्ड पावडर असते ती घेतली तरी चालेल. आता हे आपण या दुधामध्ये मिक्स करून घेऊया. इथे बघू शकता मी आईस्क्रीम मिक्स पावडर आहे ती याच्यामध्ये छान मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही गॅसवरती ठेवायची आहे. इथे मी दुधाचं पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. आता हे आपण दूध उकळेपर्यंत सतत हलवत राहायचं, म्हणजे या दुधामध्ये लम्स तयार होत नाहीत आणि त्याच्यामधली जी आईस्क्रीम पावडर आहे ती व्यवस्थित दुधामध्ये मिक्स होते. दुधामध्ये ती स्ट्रॉबेरी फ्लेवर छान तयार होतो. जर तुमच्याकडे ही स्ट्रॉबेरी फ्लेवरची आईस्क्रीम पावडर नसेल तर तुम्ही याऐवजी कॉर्नफ्लॉवर एक चमचा दुधामध्ये ॲड करून टाकलं तरी चालेल आणि त्याच्यामध्ये साखरही टाकायची आहे. आता या स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये साखरही ॲड होती, त्याच्यामुळे मी यामध्ये साखर नाही टाकलेली. इथे बघू शकता दूध उकळायला लागलेलं आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि इथे पाहू शकता दुधामध्ये अजिबात लम्स तयार नाहीत झालेले. आता हे दूध आहे ते आपण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी हे थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवत आहे.
दूध फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपल्याला शेवाळ्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे शेवाळ्या शिजण्यासाठी. इथे बघू शकता पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता इथे मी एक छोटी वाटी शेवाळ्या घेतलेल्या आहेत. तर या कच्च्या शेवाळ्या मी यामध्ये टाकत आहे. शेवाळ्या पटकन शिजल्या जातात, अगदी दोन मिनिटांमध्येच शिजल्या जातात. जास्त शेवाळ्या नाहीत शिजवायच्या. तर मी अगदी फक्त दोन मिनिटच या पाण्यामध्ये या शेवाळ्या शिजवून घेणार आहे. इथे बघू शकता दोन मिनिट झालेले आहेत आणि इथे शेवाळ्याचा कलरही चेंज झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. ह्या शेवाळ्या शिजलेल्या आहेत, त्याच्यापेक्षा जास्त शेवाळ्या नाहीत शिजवायच्या. शेवाळ्या याच्यापेक्षा जास्त शिजू नये म्हणून आपल्याला आता ह्या ज्या शेवाळ्या आहेत त्या या पाण्यातून काढायच्या आहेत. इथे मी एक चाळण घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये या शेवाळ्या टाकत आहे आणि लगेच आपल्याला याच्यावरून थंड पाणी टाकायचं आहे. म्हणजे काय होईल, त्याची शिजण्याची प्रोसेस आहे ती थांबली जाईल. तर या शेवाळ्या अशा पसरून ठेवायच्या म्हणजे पटकन गार होतील आणि त्याची शिजण्याची प्रोसेस आहे ती थांबली जाईल आणि याच्यामधलं पाणी ओतलेलं आहे तेही खाली नितळलं जाईल. तर दोन ते तीन मिनिट शेवाळ्या अशाच ठेवायच्या आहेत. इथे बघू शकता हे दूधही मी थंड करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते चांगलं थंड झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये इथे मी पाऊण वाटी सब्जा भिजवून घेतला आहे, तो टाकत आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असा भिजवून सब्जा खाल्ला म्हणजे उष्णता कमी होते शरीरातील. यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेवाळ्या टाकायच्या आहेत. तर ज्या आपण शेवाळ्या ठेवल्या होत्या त्याही त्याच्यातूनही पाणी व्यवस्थित नितळलेलं आहे. तर या शेवाळ्याही मी यामध्ये टाकत आहे. शेवाळ्याही छान मिक्स करून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये.
तर इथे बघू शकता फालुद्याचा कलरही छान आलेला आहे आणि एकदम छान तयार झालेला आहे फालुदा, tasty आणि यम्मी तयार झालेला आहे. अशा प्रकारचा फालुदा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खायला हवा, म्हणजे आपल्या शरीराला थंडावा भेटतो आणि आपलं मनही तृप्त होतं. याच्यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे असले तरी टाकू शकता. तर आता मी हा फालुदा सर्व करते. फालुदा सर्व करण्यासाठी मी इथे एक काचेचा ग्लास घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हा फालुदा सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी छान फालुदा तयार झालेला आहे. तुम्ही हा फालुदा खात खात पिऊ शकता किंवा पीत पीत खाऊ शकता. इथे बघू शकता फालुदा किती छान तयार झालेला आहे. अर्धा लिटर दुधामध्ये चार लोकांना पुरेल असा फालुदा तयार होतो. इथे आपला थंडगार फालुदा तयार आहे. याच्यावरून तुम्ही आईस्क्रीमही वरून टाकू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.